आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व गॅस ग्राहकांसाठी दोन अत्यंत महत्त्वाच्या बातम्या देणार आहोत. तरीही आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आजच्या काळात प्रत्येकाच्या घरामध्ये आपल्याला स्वयंपाक करण्यासाठी गॅस सिलेंडर पाहायला मिळतोच आणि प्रत्येकाच्या मूलभूत गरजांपैकी गॅस सिलेंडर सुद्धा एक जीवनावश्यक वस्तू बनली आहे. अशातच घरगुती गॅस सिलेंडर बाबतीत एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. ग्राहकांनो लक्ष द्या, गॅस सिलेंडर घरपोच डिलिव्हरीच्या नियमात आता बदल करण्यात आलेला आहे. सिलेंडरची चोरी आणि काळाबाजार रोखण्यासाठी व योग्य ग्राहकांची ओळख पटवण्यासाठी सरकारी पेट्रोलियम कंपन्यांनी वन टाइम पासवर्ड नियम लागू केलेला होता. राज्यातील बऱ्याच शहरातील गॅस एजन्सीजनी आता ग्राहकांनी गॅस बुकिंग केल्यानंतर त्यांच्या रजिस्टर मोबाईलवर आलेला OTP देणे बंधनकारक केलेले आहे. या नवीन प्रक्रियेनुसार गॅस सिलेंडर घरपोच मिळवणे थोडे अवघड व किचकट होणार आहे. आता तुम्हाला गॅस सिलेंडर मिळवण्यासाठी तुमचा गॅस कंपनीसोबत लिंक असलेला मोबाईल क्रमांक म्हणजेच मोबाईल नंबरवर आलेला OTP gas आणून देणाऱ्या कर्मचाऱ्याला सांगावा लागणार आहे, तेव्हाच तुम्हाला गॅस सिलेंडर मिळणार आहे. तुम्ही ज्या मोबाईलवरून सिलेंडर बुक केले आहे तो मोबाईल धारक घरी नसेल तर घरच्यांची तारांबळ देखील उडू शकते. त्यामुळे आता यापुढे गॅस सिलेंडर घेताना आधीच सर्व नियोजन करावे लागेल. त्यासाठी तुम्हाला आधीच गॅस बुकिंग केल्याचा मेसेज घरातील इतर सदस्यांना देखील पाठवावा लागणार आहे, कारण त्यामुळे ऐनवेळी तुम्हाला अडचण येणार नाही. महत्त्वाचे म्हणजे हा नियम आधीपासूनच लागू होता, मात्र आता हा नियम बंधनकारक करण्यात आला आहे. इतके दिवस या नियमांची कडक अंमलबजावणी होत नसल्यामुळे कुणीच OTP देत नव्हते. शिवाय गॅस सिलेंडर आणून देणाऱ्या कर्मचाऱ्यांकडून देखील OTP मागितला जात नव्हता, परंतु आता मात्र गॅस सिलेंडर मिळवण्यासाठी OTP द्यावाच लागणार आहे. आता गॅस ग्राहकांसाठी दुसरी अत्यंत महत्त्वाची व मोठी बातमी, जर का तुमच्याकडे कोणत्याही गॅस कंपनीचे कनेक्शन असेल तर तुम्हाला आता LPG gas कनेक्शनची KYC करणे आवश्यक आहे, म्हणजेच eKYC करणे बंधनकारक करण्यात आले आहे. अन्यथा कायमचे गॅस अनुदान म्हणजेच gas subsidy देखील बंद होण्याची शक्यता आहे. अलीकडेच केंद्र सरकारच्या पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालयाने या संदर्भात आवश्यक निर्देश देखील जारी केले आहेत. यानुसार PMUY आणि सर्वसामान्य गॅस ग्राहकांना बायोमेट्रिक प्रमाणीकरण बंधनकारक करण्यात आले आहे. अलीकडच्या काळात LPG gas subsidy बाबतीत अनेक ग्राहकांच्या फसवणुकीचे प्रकार उघडकीस आले आहेत. त्यामुळे सरकारने LPG गॅसच्या eKYC बाबतीत कठोर पावले उचलली आहेत. आता eKYC कशी करायची, यासाठी ग्राहकांना आपल्या संबंधित गॅस एजन्सीकडे जाऊन eKYC करून घ्यावी लागणार आहे. फिंगरप्रिंट अंगठ्याने बायोमेट्रिक eKYC केली जाईल. तुमची eKYC प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला दरमहा गॅस सबसिडीचा लाभ मिळू शकेल. PMUY म्हणजेच पंतप्रधान उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना म्हणजेच ग्राहकांना गॅस सबसिडी मिळवण्यासाठी eKYC करणे बंधनकारक करण्यात आले आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.